वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या 2-3 दिवसापूर्वी पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ पत्रकार आदरणीय प्रेमनाथजी कदम गेल्या 2-3 दिवसापूर्वी पत्रकारांच्या खांद्याला खांदा देऊन लढत असताना संध्याकाळी रात्री उशिरा त्यांनी आत्महत्या केल्याची बातमी येऊन धडकली आणि कुठेतरी मनाला वेदना झाल्या की एक सहकारी आपल्याला सोडून गेले. आज याच विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी संपादक, पत्रकार, राजकीय क्षेत्रातील दिग्गज तथा संभाजी ब्रिगेडचे बीड जिल्हा संघटक आदरणीय सेवकरामजी जाधव सर आपल्यासोबत आहे. की पत्रकारांना उपोषण करण्याची वेळ येते जाहिरात बिलांसाठी, खऱ्या अर्थाने हे एक दुर्दैवच म्हणावे लागेल. जनसामान्यातल्या प्रतिक्रिया आणि दबका आवाज या संदर्भात आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, प्रेमनाथजी आज आपल्यात नाही, आपल्याला सोडून गेले आणि लोकांच्या काही दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू झाल्या की जर पत्रकारांनाच न्यायासाठी उपोषणाची वेळ येत असेल तर बाकी जनसामान्यांचं काय? तुम्ही या घटनेकडे कसं बघताय?
प्रथमतः ही जी घटना घडली ती खूप दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेचं जेवढे आपण म्हणजे चिकित्सा करूया ती खूप म्हणजे गहन अशी चिकित्सा होईल. कारण पत्रकार या नावामध्ये भारतीय लोकशाहीचा तो चौथा स्तंभ समजला जातो आणि त्याच पत्रकारावरती जर ही वेळ यावी तर खूपच ही एक निंदनीय गोष्ट आहे. आणि वेळोवेळी आपण चर्चा करतो सर, आपण सुद्धा पत्रकार आहात, आम्ही सुद्धा आपण सर्वजण बघतोय. तसं जर पाहिलं तर कौटुंबिक गोष्टींमध्ये जर त्या पत्रकाराचा काही व्यवसाय नसेल आणि संपूर्णपणे ती व्यक्ती जर त्या पत्रकारितेवर अवलंबून असेल तर आज घडीचं राजकारण ही खूप वेगळं झालेलं आहे. आज घडीची परिस्थिती खूप वेगळी झाली आहे. आपण जर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पाहिलं तर सुरुवातीला देशनिष्ठा होती, त्यानंतर काही कालांतराने पक्षनिष्ठा आली, आता तीही राहिली नाही. त्याच्यानंतर व्यक्तिनिष्ठा आली आणि आज घडीला जर आपण राजकीय पटलावर पाहिलं सर, तर कुठेही निष्ठा, कुणीकडेही निष्ठा, कुठल्याही प्रकारची निष्ठा राहिलेली नाहीये. म्हणून मी तर प्रथमतः आपल्या माध्यमातून, आपल्या RHTC न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की पत्रकारांनी 100% आज पत्रकारितेवरती म्हणजे अवलंबून न राहता संलग्न असा काहीतरी व्यवसाय करणं गरजेचं आहे. जे की प्रेमनाथ कदम यांना मी जवळून पाहिलं. आम्ही एका वाड्यामध्ये 4 वर्षापूर्वी किरायानं राहायचो. एकाच वाड्यामध्ये आम्ही राहत असताना पाहिलं, त्यांना मूलबाळ नव्हतं आणि दोघंच जोडी त्यांचे पती पत्नी ही असायचे. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार मागच्या लॉकडाऊनमध्ये बऱ्याच अंशी सर्वांचेच धंदे बंद झाले, आवक बंद झाली. त्यांच्या मिसेस बाहेर काम करून प्रेमनाथ कदमांना हातभार लावायच्या आणि त्यांचंही काम बंद झालं. त्यांचं आजारपण आलं आणि त्या आजारपणाच्या खाईमध्ये ते कुटुंब लोटलं गेलं. त्यांना मूलबाळ नव्हतं, दोघंच पती पत्नी असल्या कारणाने ज्यावेळेस तेच थकले गेले, हातावरती पैसा नाहीये, काम नाहीये, उत्पन्नाचे दुसरे सोर्स नाही ते, आणि याच माध्यमातून त्यांना म्हणजे ही घटना कशी घडली ही खूप म्हणजे दुर्दैवी घटना आहे सर.
सर, काही लोकांचे आम्हाला फोन आले की प्रेमनाथजी हे पत्रकार होते आणि ते गेल्याची बातमी सुद्धा कुठेतरी चौथ्या पेजवर पत्रकारांनी लावली, ते पत्रकार नव्हते का, अशाही काही चर्चा समाजामध्ये आल्या.
नक्कीच सर, ते पत्रकार होते. आजची पत्रकारिता जर आपण पाहिली तर पत्रकारितेमध्ये एक पत्रकारितेला व्यवसाय म्हणून बघितलं चाललेलं आहे. बोटावर मोजण्या इतके पत्रकार पत्रकारितेला वाहून घेतलंय आणि एक समाजाचं कुठंतरी आपण देणं लागतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हे जसे सुरुवातीला भारत स्वतंत्र होण्याच्या वेळेस देशभक्ती आणि देशभक्त होते, तशा पद्धतीचे पत्रकारितेमध्ये आजही पत्रकार आहेत, नाही असं नाही, पण काही भोंदू पत्रकार जे मध्ये घुसले त्यांच्या माध्यमातून या पत्रकारितेला वाईट दिवस आलेले आहेत असं म्हणावं लागेल.
पत्रकारितेची धार कुठेतरी कमी झाली आहे का असं प्रतिक्रिया आता उमटायला लागल्या का? तर पत्रकारांनी जर त्यांच्या लेखणीचा सडेतोड वापर केला असता उपोषणाच्या ऐवजी, प्रशासनावर त्यांनी बातम्यांचा भडीमार केला असता तर कदाचित त्यांना उपोषणाला बसायची गरज पडली नसती. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून पत्रकारांनी आपल्या माध्यमामध्ये काय ताकद आहे याचा काही विसर पडलाय का असं तुम्हाला वाटतंय?
विसर खऱ्या पत्रकारांना सर विसर पडलेला नाहीये. खरे पत्रकार त्यांच्या जागेवरती आहेत, जे की आजच्या घडीला म्हणजे खाण्यासाठी परेशान आहे.
नक्कीच.
जे की आपल्याला प्रेमनाथ कदमांचं या ठिकाणी नक्कीच उदाहरण घेता येईल.
बरोबर.
पूर्णपणे पत्रकारितेवरती अवलंबून असलेलं ते म्हणजे व्यक्तिमत्व, त्यांचा अशा पद्धतीनं अंत झाला. जे पत्रकारांची झूल पांघरून जे मार्केटमध्ये लोक आले त्यांच्यामुळं खऱ्या पत्रकारांना, हाडाच्या पत्रकारांना, जीवाच्या पत्रकारांना बदनाम व्हायला लागलं.
खरं.
आपण पण एक पत्रकार आहात, आपलं मत याच्यावरती म्हणजे तुम्ही नक्कीच म्हणजे अनुभवातून आलेले आहात.
नक्की. खरं.
प्रत्येक वेळेस तुम्ही सुद्धा चढ उतार पाहिलेला आहे, तर आपल्याकडूनही म्हणजे पत्रकारांसाठी काहीतरी आव्हान समोर येणं गरजेचं आहे.
पाहिले नक्कीच. नक्की नक्की. कारण पत्रकारिता करत असताना जसं तुम्ही सांगितलं की काळ खूप झपाट्याने बदललेला आहे, तसं तालुका लेवलवर अलीकडच्या काळामध्ये राजकारणसुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये घुसलं. प्रशासनामध्ये राजकारण घुसलं, वेगवेगळ्या संघटनामध्ये राजकारण घुसलं, तसं आता प्रसारमाध्यमामध्येही राजकारण घुसलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या राजकारणाचा बळी कुठंतरी ही व्यवस्था व्हायला लागली.
बिलकुल बिलकुल,
आणि म्हणून राजकारणविरहित पत्रकारिता करायची असेल तर प्रथमतः पत्रकारांना उत्पन्नाची पर्यायी सोर्स निर्माण करणं ही काळाची गरज आहे. कारण सुरुवातीला येणारा जो नवतरुण असतो पत्रकारितेकडे आकर्षित झालेला, तर हे जे आकर्षण आहे ते काळाच्या ओघामध्ये पुढे कंटिन्यू राहत नाही. का राहत नाही? कारण पडद्यावरचं जे दिसणारं जग आहे त्याचं पडद्यामागचं वास्तव खूप भयान आहे. कारण आज आपण जाहिरात छापतो किंवा जाहिरात मीडियामध्ये लावतो, तर या राज्यकर्त्यांना उधारीवर जाहिराती छापण्याची सवय लागली किंवा लावली गेली. खऱ्या अर्थाने जाहिराती ह्या नगदी आणि पेड असल्या पाहिजे, ज्यामुळे पत्रकारांना अशा उपोषणासह बसायची गरजच पडणार नाही, आहे की नाही?
अगदी बिलकुल.
म्हणून खऱ्या अर्थाने हा पायंडा पाडणं गरजेचं आहे. हा चुकीचा पायंडा बंद करणं गरजेचं आहे की उधारीवरती जाहिराती छापणं हा पायंडा बंद केला पाहिजे. भलेही तुमची 2 पैशांनी कमीची जाहिरात असू द्या, परंतु ती नगदीची जाहिरात असणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा मोठ्या मोठ्या वर्तमानपत्राचे जी पत्रकार तालुका लेवलवरती काम करतात, तर त्यांच्या नावावर जे जाहिरातीचे बिलं पेंडिंग पडलेले असतात त्यांच्या संपादकाकडनं, तर त्यांच्या कॉम्प्युटरला लाखो रुपयाची बाकी तशीच असते. आणि मग त्यांच्या वरिष्ठांचे फोनावर फोन त्यांना येतात आणि मग या मानसिक विवंचनेमध्ये तो पत्रकार कुठेतरी व्यथित होतो. म्हणून पत्रकारांचे पर्यायी आर्थिक उत्पन्नाचे सोर्स असणं गरजेचं आहे. तसंच पत्रकारांनी आता ह्या उधारीच्या जाहिरातीच्या ज्या सवयी लावलेल्या आहेत त्या बंद करून भले तुमची 2 पैशांनी कमीची जाहिरात असू द्या, परंतु ती नगदी असणं गरजेचं आहे, ज्यामुळे प्रशासनाला आपल्याला संघर्ष करायची गरज पडणार नाही असं मला वाटतं.
आणि नक्कीच सर, जसं मग आपण बोललात की नगदीची सवय असली पाहिजे, मान्य असायलाच पाहिजे. आणि ज्या पत्रकारांकडून राजकीय पुढारी असतील, मोठे उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, शैक्षणिक क्षेत्रातील काही मान्यवर असतील, हे स्वतःच्या वाढदिवसाच्या असतील, त्यांच्या फर्मच्या असतील, त्यांच्या पक्षाच्या असतील, त्यांचे मेळावे असतील, शिबिरं असतील, चर्चासत्र असतील, या वेगवेगळ्या कामासाठी म्हणून जो पत्रकार जीवाचं रान करून त्यांची प्रसिद्धी करतो, त्यांना प्रसिद्धीच्या झोतात आणतो आणि त्यांनाच त्यांचीच बिलं या लोकांनी सुद्धा पेंडिंग ठेवली नाही पाहिजेत.
नक्की.
कारण त्या पत्रकारांनी तुमचं नाव मार्केटमध्ये आणलं, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला त्यांनी मदत केली, तुम्हाला प्रसिद्धी दिली, तर या लोकांचं सुद्धा कर्तव्य आहे की त्या व्यक्तीचे लवकर जे काही बिलं असतील, पेमेंट असतील ते करणं गरजेचं आहे. कारण पत्रकार ही एक अशी व्यक्ती आहे, जर एखादा कोणी त्या पत्रकारितेवरतीच अवलंबून असेल, दुसरा व्यवसाय नसेल, तर त्याची परिस्थिती ही खूप भयानक आहे, खूप भयानक आहे. कारण ती व्यक्ती पत्रकार म्हणून मार्केटमध्ये फिरलेली असते, मिरवलेली असते आणि मग जर का अशी वेळ आली, आर्थिक कोंडी झाली, काही आपल्या घरावरती आर्थिक बोजा पडला, तर त्याचं सारलं कसं करायचं, त्याच्यातून मार्ग कसा काढायचा, हा खूप भीषण प्रश्न आहे. आणि एकदा पत्रकार म्हणून वावरल्या कारणाने नाव असतं, इमेज असते, ती व्यक्ती परत एखाद्या दुकानावरती जाऊन काम नाही करू शकत, त्याला कोणी कामही मार्केटमध्ये देणार नाही.
बरोबर. नाही देऊ शकत.
म्हणून या व्यक्तीमुळं पूर्ण कुटुंब म्हणजे गोत्यात येतं.
नक्की नक्की. सर, खऱ्या अर्थानं आपण 1-2 वर्षापूर्वी पाहिलं होतं की सुप्रीम कोर्टातल्या जजेसची जेव्हा वरिष्ठांकडून घुसमट होत होती तेव्हा सुद्धा ज्या जजेसची घुसमट झाली त्या जजेसने सुद्धा कोर्टाच्या बाहेर येऊन, 3-4 जण जजेस होते आणि त्यांनी कोर्टाच्या बाहेर येऊन मीडियासमोर आमची काय घुसमट होते ही वाचा फोडली होती. इतकी मोठी ताकद म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजची जेव्हा घुसमट होत होती तेव्हा शेवटचा पर्याय म्हणून सुप्रीम कोर्टाच्या जजेसने सुद्धा मीडियाची म्हणजे वापर केला होता, मीडियाचा सहारा घेतला होता, मीडियाचा आधार घेतला होता. इतकी मोठी ताकद या मीडियामध्ये आणि प्रसार माध्यमामध्ये आहे आणि म्हणून या ताकदीचा अंदाज आमच्या पत्रकार बांधवांनी घेणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच नक्कीच. कारण कोणाची सत्ता आणायची असेल, कोणाची सत्ता घालवायची असेल, राजाधिराज असणारे सुद्धा भिकारी झालेले आपण पाहिलेले आहेत. एखादा भिकारी सुद्धा आपण राजा झालेला पाहिला आहे. या लोकशाहीमध्ये खरोखरच जे चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना बोलल्या जातं, वृत्तपत्रांना बोलल्या जातं, ते अगदी म्हणजे सत्य आहे. कारण त्या लेखणीमध्ये, त्या पत्रकारितेमध्ये आणि त्या पत्रकारामध्ये एवढी ताकद आहे की होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करू शकतात. परंतु त्यांनाच जर आज प्रेमनाथ कदमांसारखी परिस्थिती निर्माण होत असेल तर येणारा काळ कसा असेल सर, म्हणजे सांगता नाही येणार.
खरं आहे, खरं आहे. नक्की सर. आता प्रेमनाथजी तर आपल्यातून गेलेच आहेत, पाठीमागे त्यांना मूलबाळही नाही आहे, परंतु त्यांच्या पत्नी आता एकाकी पडल्या असं मला वाटतंय. आणि म्हणून समाज म्हणून, आपण गावकरी म्हणून, पत्रकारांच्या संघटना असतील, वेगवेगळ्या राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, तर या सगळ्यांनी मिळून त्यांच्या फॅमिलीला, परिवारांना, पत्नीला एक सहानुभूती म्हणून, एक आपली वैयक्तिक जबाबदारी म्हणून कुठेतरी मदत करणं काळाची गरज आहे.
नक्कीच सर, आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्यांना ज्या आपापल्या परीनं जसं काही त्यांच्या पत्नीला मदत करता येईल त्या पद्धतीनं आपण केली पाहिजे. आणि मी RHTC न्यूजच्या आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना, प्रेक्षकांना एक विनंती करेल की नक्कीच या कुटुंबासाठी म्हणून आपण आपल्या परीनं जेही सहकार्य आपल्याला करता येईल ते सर्वांनी करण्याचा प्रयत्न करावा. त्यामध्ये आपण दोघं पण आलात असं नाही की आपण दुसऱ्यांनाच बोलतोय, आपणही त्या कुटुंबाला जशी काही मदत करता येईल त्या पद्धतीनं करूयात.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि सर्वांना मी परत विनंती करेल की प्रेमनाथ कदमांच्या पत्नी, त्यांच्या एक वय झालेले, कुठलीच प्रॉपर्टी नाही आहे, मूलबाळ नाही आहे, आता त्यांच्या जगण्याचा एकमेव आधार म्हणजे आता शेवटी येणारा काळ आहे, म्हणून आपलं सर्वांचं देणं लागतं.
नक्कीच.
आणि एक पत्रकार म्हणून किंवा या आपण आजचे सुजाण नागरिक म्हणून आपण शक्य तेवढी त्यांना मदत करूया.
खरं. आदरणीय प्रेमनाथजी कदम खऱ्या अर्थाने एक अवलिया व्यक्तिमत्व होतं. अवलिया याच्यासाठी की त्यांना मूलबाळ नसताना त्यांनी बेटी पढाव अभियान राबवलं. त्यांचा फोटो, त्यांच्या त्या खांद्यावरती छोटासा मूल घेतलेला फोटो मी पाहिला सर, आणि ते माझं मन व्यथित झालं की ज्या व्यक्तीला स्वतःचं मूल नाही आणि दुसऱ्याचं मूल खांद्यावर घेऊन बेटी पढाव हा अभिमान राबवतात, म्हणून खऱ्या अर्थाने ते एक अवलिया व्यक्तिमत्व होतं.
आहे.
परंतु ते हयात असताना आपल्याला त्याची किंमत नाही कळाली. आणि समाजव्यवस्थेचं खऱ्या अर्थाने हेच दुःख आहे की जोपर्यंत माणसं आपल्या सोबत असतात तोपर्यंत त्यांचं महत्त्व आपल्याला कळत नाहीये. म्हणून जोपर्यंत माणसं आपल्या सोबत आहेत त्यांची आदर आणि कदर करणं हे आपल्या प्रत्येकाची आद्य जिम्मेदारी आणि कर्तव्य आहे. ते गेल्याच्या नंतर त्यांची वाहवा करण्यापेक्षा ते आपल्या सोबत असताना आपण त्यांची त्यांच्या कामाची, त्यांच्या सुखदुःखाची कदर करून खांद्याला खांदा लावून आलेला वेळ आणि प्रसंग काढणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. सर, जाता जाता आपण पत्रकार आणि समाजव्यवस्थेला अशा प्रसंगाच्या माध्यमातून काय आव्हान करणार?
मी पत्रकारांसाठी तर हेच म्हणेल, जे आपण परत रिपिटेशन होईल, पण गरजेचं आहे की या घटनेतून आपण शिकून पत्रकारांनी 100% पत्रकारितेवरती अवलंबून न राहता आपण त्याला एक जोडधंदा, आपला एक व्यवसाय साईडला असणं गरजेचं आहे.
येस.
नुसते पत्रकारच नाही तर मी राजकीय क्षेत्रात सुद्धा पाहतो, एखाद्या नेत्याचे कार्यकर्ते म्हणून सुद्धा येणारी नवीन पिढी, येणारे नवीन तरुण कुठल्या तरी एखाद्या विषयाला बळी पडतात, कुठंतरी डोक्यामध्ये एक वेगळं वारं शिरतं आणि घरादाराचा, आपल्या कुटुंबाचा पूर्ण विसर पडतो. असे अनेक मी पुढारी पाहिलेले आहेत की त्यांच्या लेकरांच्या पायाला चप्पल नसते, अंगाला कपडा नसतो, पण इकडे आपण इस्त्री करून हा नेता म्हणून बाहेर फिरतो. तर व्यवसायाशिवाय गत्यंतर नाही, धंद्याशिवाय गत्यंतर नाही आणि आपल्या उत्पन्नाशिवाय गत्यंतर नाही, हा मी एक या ठिकाणी मुद्दा उपस्थित करू शकतो.
नक्कीच सर. या ठिकाणी आदरणीय प्रेमनाथजी कदम हे आर्थिक विवंचनेत होते, आरोग्याचेही त्यांचे बरेचसे प्रॉब्लेम होते, ते काल जात्यात होते. आमच्यासारखा कोणीतरी पत्रकार सुखात आहे आणि ती वेळ येऊ नये यासाठी जाधव सरांनी खूप मोलाचा सल्ला दिला की जोपर्यंत आपलं अर्थशास्त्र पक्का असत नाही तोपर्यंत आपण ताटमानेने जगू शकत नाही. म्हणून पर्यायाने आपल्याकडे उद्योग व्यवसाय असणं गरजेचं आहे, आपले साईड इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे. या ठिकाणी RHTC न्यूजसाठी आदरणीय सेवकरामजी जाधव सर यांनी आपला अमूल्य वेळ दिला, त्यांचे शतशः आभार व्यक्त करून या ठिकाणी प्रेमनाथजी कदम यांना आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीने आदरांजली व्यक्त करतो. कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.